नमस्कार, शासन जी या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलैचा महागाई भत्ता तीन टक्क्यासह एकूण अठ्ठावन्न टक्के. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राज्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दरांनी महागाई भत्ता वाढीचा लाभ लवकरच मिळणार आहे. आचारसंहिता. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, पालिका, महानगरपालिका, नगर परिषद निवडणुका जाहीर झालेल्या आहे. याकरता राज्य सरकारकडून आरक्षण देखील सोडत जाहीर करण्यात आलेले आहे. यासाठी आचारसंहिता लवकरच लागू केली जाईल, ज्यामुळे राज्य सरकारला कर्मचाऱ्यांना खुश करण्यासारखे डी ए वाढीचे निर्णय घेता येत नाही. म्हणून निवडणुकीपूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी या महिन्याच्या अखेरपर्यंत अधिकृत निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. केंद्र सरकारप्रमाणे महागाई भत्ता वाढीचा लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता वाढ दिनांक एक सात पंचवीसपासून लागू करण्यात आली आहे. याच धर्तीवर राज्यातील अखिल भारतीय सेवेतील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ लागू करण्यात आला आहे. सदर तीन टक्के महागाई भत्ता वाढीमुळे राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता केंद्राप्रमाणे पंचावन्न टक्क्यांहून अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात तर पेन्शनधारकाच्या एकूण पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर पंचावन्न टक्के अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.